कोण मित्र येशुवाणी सारे ओझे वाहाया, सर्व दुःखे तो ऐकूनी साह्य करी सोसाया. त्याकडे कधी न जाता आम्ही अवमानितो, शांती खरी हरवूनी शोक किती करीतो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या 12व्या अध्यायातील 22व्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मग आंधळा व मुका असलेल्या एका भूतग्रस्ताला त्याच्याकडे आणले आणि त्याने त्याला बरे केले. तेव्हा तो मुका बोलू व पाहू लागला. लोक प्रभू येशू ख्रिस्ताकडे दुष्टात्मा लागलेल्या एका आंधळ्या व मुक्या मनुष्याला घेऊन आले. मुकेपणा मनुष्याची दुर्बळता दाखवितो. मुकेपणामुळे तो आपल्या भावना अधिक स्पष्टपणे व्यक्त करू शकत नाही. आज अशीच कठीण शारीरिक अवस्था मनुष्याच्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात दिसून येते. पती पत्नीच्या नात्यात एक प्रकारचा मुकेपणा दिसतो, ज्यामुळे ती दोघे एकमेकांना आपले विचार मोकळेपणाने सांगू शकत नाहीत. मालक व नोकरांमध्येही असा मुकेपणा असतो की ज्यामुळे ते एकमेकांसमोर आपले विचार उघडपणे बोलून दाखवत नाहीत. अगदी मनुष्याच्या परमेश्वराशी असलेल्या नात्यात देखील एक विलक्षण मुकेपणा आहे, ज्याचे मूळ कारण मानवाचे पाप आहे. मानवाच्या याच पापांसाठी वधस्तंभावर स्वतःचे अर्पण करणाऱ्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून त्याला आपल्या जीवनाचा प्रभू म्हणून स्वीकार केल्यास मनुष्याला या आत्मिक मुकेपणातून मुक्ती मिळते. आपल्यालाही ख्रिस्तावर विश्वास ठेवण्यास व परमेश्वरासमोर आपले मन खऱ्या अर्थाने मोकळे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
तोची सखा सर्वाहुनी सिद्ध अंगीकाराया, सिद्ध अंगीकाराया.